उद्या नवीन वर्ष सुरू होतं आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने मी सगळ्या जनतेला हे वर्ष सुख समृद्धीचं जा जावं असं ईश्वरच्यानी प्रार्थना करते आणि खास करून शेतकऱ्यांसाठी हे वर्ष खूप चांगलं गेलं पाहिजे अशी नक्कीच मी अपेक्षा करते बघा मी ह्या लोकसभेचं मागच्या दोन टर्मपासनं नेतृत्व करते इथे आता नक्कीच पक्षाने संधी दिली तर मी परत तिसऱ्यांदा इथे खासदारकीची उमेदवार राहणार आहे आणि मागच्या पाच वर्षापासून म्हणजे जेव्हापासनं आम्ही निवडून येतो संघटनेच्या माध्यमातून पाचही वर्ष आमची तयारी असतेच आणि आत्तासुद्धा तयारी आहेच शेवटी आता पक्ष निर्णय घेईल पुढे काय होणार आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका